डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय जिंदाबाद, जिंदाबाद. जय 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 जय.
आनंदरावजी भोवरे यांचं स्वागत आमच्या महाविहाराचे. संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
तुम्ही हलू नका हो. आमच्या विरोधात रॅली नाहीये. ही रॅली ज्या पद्धतीने दोन हजार चौदा पासून मोठ्या प्रमाणात बीजेपीने आपली तानाशाही स्थापित केली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेचं एक बिगुल आता वाजलेलं आहे. काही दिवसात दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या बिगुल झाल्याच्या नंतर ही जी निवडणूक लागत आहे ही ईव्हीएम वर लागत आहे. ईव्हीएम चा विरोध सर्वच पुरोगामी जनवादी संघटना करत आहेत, कारण कुठल्याही तानाशाही हुकुमशाही सरकार स्थापित करण्यासाठी शस्त्र लागतात. कधी ताकदीचे शस्त्र वापर वापरले जातात तर कधी शस्त्र कधी धनाचा उपयोग केला जातो. पण आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ईव्हीएम या तंत्रज्ञानाचा उपयोग करून बीजेपी इथं हुकुमशाही तानाशाहीवादी सरकार आणू इच्छिते आणि ही लोकशाही हे संविधान नष्ट करू इच्छिते. आम्ही जागृती करत आहोत, ईव्हीएम हटलं पाहिजे, बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे आणि या निवडणुकीमधून ही जे तानाशाही सरकार आहे, जे चुकीच्या पद्धतीने लोकांच्या मतदानाचा उपयोग करत आहे ते हटलं पाहिजे. मतदान हे सर्वात मोठी या लोकशाहीची ताकद आहे. ही ही रॅली वीस फेब्रुवारीपासून निघालेली आहे, मुंबईपासून ही दीक्षाभूमीपर्यंत जाणार आहे वीस मार्च पर्यंत. आज ही रॅली आठ मार्च रोजी नांदेडमध्ये आलेली आहे. या रॅलीमध्ये आज महात्मा फुले पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत बाईक सायकलवर जा बाईक वर ही रॅली जाईल. संध्याकाळी साडेसहा वाजता रमाबाई बौद्ध विहार स्नेहनगरमध्ये याचं सभेमध्ये रूपांतर होईल. धन्यवाद.